नमस्कार मित्रांनो, मी Arvind Phadke Ananya farm YouTube चॅनलवरती तुमचं स्वागत करतो. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ हा तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा ठरणार आहे आणि खूप चांगल्या पद्धतीचा आपण व्हिडिओ बनवणार आहोत. आणि व्हिडिओ आपला पाच ते दहा मिनिटाचा राहील अंदाजे, तरी पण तुम्ही पाहण्याचा पूर्ण व्हिडिओ प्रयत्न करा, कारण की आपण आजचा विषय घेऊन आलेलो आहे ते कुक्कुटपालन व्यवसाय करायचं की नाही. तर आपण या मा याच्यामध्ये चार मुद्दे तयार केलेले आहेत. तर पहिला म्हणजे मेहनत, आणि दुसरा म्हणजे पैसा आपल्याकडे, आणि तिसरा म्हणजे शेड आणि कुंपाऊंड, आणि चौथा म्हणजे ट्रेनिंग. तर अशा प्रकारे आपण चार मुद्दे याच्यावर आज बोलणार आहोत. तर मित्रांनो, कसं माहिती आहे का, आपण नेहमी व्हिडिओ बघत असतो यूट्यूबला की पाच लाख कमवा, चार लाख कमवा किंवा दोन लाख कमवा, पन्नास हजार कमवा महिन्याला, असे व्हिडिओ भरपूर असतात. तर या व्हिडिओ आपण बघून पूर्ण त्यामध्ये ॲट्रॅक्ट झाले जातो आणि आपण सुद्धा पैसे अशा प्रकारे महिन्याला पाच लाख कमवू, दोन लाख कमवू, त्या व्हिडिओ बघून आपण पण असं ठरवतो आणि आपण या व्यवसायामध्ये उतरतो. आणि आपण याच्यामध्ये कुठलाही अभ्यास न करता, कुठलाही विचार न करता आपण आपल्या जवळचे पैसे असतात ते आपण इन्व्हेस्ट करतो आणि पूर्ण आपण आपल्या पैशांचा पूर्ण विल्हेवाट लावतो. तर आपण मित्रांनो हे चार विषय अशासाठी घेतलेले आहेत की तुम्हाला हे पूर्ण चार मुद्दे पूर्ण व्हिडिओ ऐकून तुम्हाला तुमच्या मनामध्ये आपण कसं करायचं ते नियोजन करता येईल. तर चला पहिला मुद्दा पाहू, मेहनत. तर मे मित्रांनो, मेहनत कुक्कुटपालनामध्ये म्हणजे कुठल्याही व्यवसायामध्ये अशा मेहनत म्हणजे भरपूर करायला लागते. मेहनत केल्याशिवाय कुठल्याही प्रकारचा फल भेटत नाही आहे. तर आपल्याला मेहनत म्हणजे आता कुक्कुटपालनमध्ये आपल्याला पूर्ण सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत पूर्ण मेहनत करायला लागते. म्हणजे सकाळी आपल्याला कोंबड्या सोडायला लागतात आणि सर्व खाद्य पाणी, कुठला पक्षी आपला आजारी आहे त्या गोष्टींवर लक्ष ठेवायला लागतो. आणि आपले ब जर छोटे पिल्ले असतील तर ब्रूडिंगमध्ये कुठल्या प्रकारे आपण ब्रूडिंग केली पाहिजे, कशा प्रकारे ब्रूडिंग के ब्रूडिंग केली पाहिजे, तर हे सर्व असे मेहनत मेहनत केली पाहिजे. आणि मेहनत मेन म्हणजे आपल्याला कसं माहिती आहे का, याच्यामध्ये घरच्यांचा सपोर्टसुद्धा पाहिजे. तर घरच्यांचा सपोर्ट भेटला तर आपण पूर्ण म्हणजे आपल्या व्यवसायामध्ये आपण सक्सेस होऊ शकतो. कारण की कसं आहे मित्रांनो, आता आपण कुक्कुटपालन आपण स्वतः ट्रेनिंग घेणार आणि आपण पूर्ण सर्व व्यवस्थित करणार, पण आपण त्याच वेळेला समजा आपण एक दोन दिवस ब नसलो किंवा कुठे बाहेर गेलो तर आपल्याला घरच्यांनी तो आपला व्यवसाय सांभाळला पाहिजे. कारण की आपला व्यवसाय कुक्कुटपालन हा व्यवसाय आहे तो पूर्ण व्यवसाय लाईव्ह म्हणजे पूर्ण जिवंत याच्यावर आहे. आपला साधा असा नाही आहे की वडापावचा किंवा चहा पाण्याचा, कारण की याच्यामध्ये आपण एक दिवस बंद ठेवला तरी काय प्रॉब्लेम होऊ शकत नाही. पण कुक्कुटपालनामध्ये असं नाही आहे, कारण की आपला तो लाईव्ह म्हणजे जिवंत आपले पक्षी आहेत, त्यांना आपण खाद्य दिलंच पाहिजे, पाणी दिलंच पाहिजे. त्यासाठी मित्रांनो आपल्याला घरच्यांचा सपोर्ट पाहिजे. उदाहरणार्थ मित्रांनो, माझा पण एक असाच घडलेला होता विषय. माझं घरचं कसं माहिती आहे का, मी जेजुरीला दोन दिवस वस्तीला गेलो होतो. तर माझ्या घरच्यांनी, मी घरच्यांना समजावून गेलो होतो कशा प्रकारे करा, पण त्यांनी याच्या अगोदर कधी फार्ममध्ये, कारण मी कधी गेलो नव्हतो तर त्यांनी कधी केलं नव्हतं. फक्त त्या दोन दिवस अगोदरच फक्त जेजुरीला जेव्हा जा जाताना मी त्यांना फक्त समजावून सांगितलेलं असं करा. तर माझं त्यांनी कसं केलं माहिती आहे का, माझी पिल्ले ब्रूडिंगला होती आणि त्याचनंतर अंडी मी इन्क्युबेटरला ठेवली होती आणि इन्क्युबेटर माझा शेडमध्येच होता. तर मी त्यांना फक्त लाईट बंद चालू कशी करायची सर्व सांगून गेलो होतो. पण त्यांनी इन्क्युबेटरचं काय केलं माहिती आहे का, इन्क्युबेटर कंप्लीट माझे अठरा दिवस झाले होते. मी जाताना आहे ना पूर्ण सिस्टम म्हणजेच हॅचिंगला पिल्ले खाली रॅकिंग काढून ठेवून दिलं दिलं होतं. तर माझ्या आईने काय केलं माहिती आहे का, संध्याकाळी अठरा तारखेला डायरेक्ट म्हणजे अठरावा दिवसाला त्या आईने पूर्ण लाईट बंद केली. तर लाईट बंद केल्या कारणाने माझे दोन दिवस त्यामध्ये पिल्लांना म्हणजे अंड्यांना हीट भेटली नाही आहे आणि त्यामुळे माझी अंडी फुटायला प्रॉब्लेम झाला. तर नंतर मी आल्यानंतर मी चालू केलं तेव्हा बघितलं तर त्यानंतर अंडी फुटली म्हणजे झाली व्यवस्थित. छत्तीस पिल्लं निघाली होती पन्नास अंड्यामधून. तर त्यामध्ये माझं कसं झालं, ब्रूडिंगला नंतर मी पिल्ले लावल्यानंतर ते पिल्लं आहेत ना आस्ते आस्ते मारायला लागले, कारण की त्यांना प्रॉपर आपलं अंड पिल्लू जेव्हा अंड्यातनं निघताना त्यांना पूर्ण हिटिंगच भेटली नाही, म्हणजे तापमानच भेटलं नाही, म्हणजे एक प्रकारे उबच भेटली नाही, त्यामुळे माझी पिल्लं आस्ते आस्ते मरून गेली. तर त्यासाठी मित्रांनो सांगतो की आपल्याला घरचा सपोर्ट असला पाहिजे. आणि मित्रांनो कसं आहे माहिती आहे का, आपण व्यवसायामध्ये उतरतो म्हणजे आपल्या व्यवसाय या व्यवसायामध्ये कुक्कुटपालनमध्ये वीस ते साठ वयोगट वयोगटातील म्हणजे छोटे किंवा मोठे कोणसुद्धा कोणीसुद्धा करू शकतो. आणि म्हणून मी सांगतो की आपल्या घरच्यांना पूर्ण म्हणजे माहिती जो घरातला कोण सदस्य असेल त्यांना कळवा, कारण की आपण कुठला कार्यक्रमाला किंवा कुठे काय गेलो तर त्याने आपला व्यवसाय सांभाळला पाहिजे. एक ते दोन दिवसासाठी किंवा संध आठ ते दहा तासासाठी आपण जसे जाणार आहोत त्याप्रमाणे आपला व्यवसाय सांभाळला पाहिजे. तर मित्रांनो हा झाला आपला आता मेहनतीचा विषय. दुसरा मुद्दा म्हणजे पैसा. तर कसं आहे मित्रांनो, आपण सुरुवात करतो व्यवसायासाठी, त्यासाठी मेन लागणारा आहे तो पैसा. पैसे आपल्याकडे असले तर कुठल्याही प्रकारचा आपण व्यवसाय करू शकतो. तर असंच आहे. तर आपल्याला पहिला आहे ना मेन कमी खर्चामध्ये सुरुवात करायची आहे, कारण की कुठलाही व्यवसाय आहे ना पहिल्यांदा आपल्याला पैसे कमी इन्व्हेस्ट केली पाहिजे, कारण की जास्त इन्व्हेस्ट केली आणि काही तोटा झाला तर आपण व्यवसाय सोडून देतो आणि जी सामग्री आपण व्यवसायासाठी सामग्री जी जमा केलेली असते ती पूर्ण आपण अर्ध्या भावामध्ये विकतो आणि आपला खूप असा नुकसान होतो. आणि मित्रांनो, कुक्कुटपालनामध्ये आहे ना आता कसं माहीत आहे का, आपण जर व्यवसाय सुरू केला तर आपल्याला कमसे कम एक सहा महिने किंवा एक वर्षानंतर पूर्ण उत्पन्न आपल्याला चालू होतं. तर त्यासाठी आपण पहिल्यांदा इन्व्हेस्ट कमी करा, पूर्ण माहिती घ्या आणि सर्व आपल्याला कसं लागणार आहे ते आपण कशा प्रकारे करणार आहोत तर ते करून घ्या ना. आणि मित्रांनो, तुम्हाला मी सांगतो, लोन काढू नका, कारण की लोन काढून काढून कुक्कुटपालनामध्ये कसं आहे मित्रांनो, आपल्याला आपली सुरुवात करतो आपण लोन काढून आणि आपल्याला कमाई म्हणजे आपण त्या व्यवसायापासून पैसे मिळायला आपल्याला सहा महिने किंवा वर्षानंतर मिळण्याची सुरुवात होते आणि आपल्याला त्याच्यामध्ये एवढ्या अगोदर खर्चच करायला लागतो, कारण की खाद्याला खर्च, सर्व भांडी म्हणजे काय ना काय आपला छोटं मोठा खर्च वाढतच असतो आणि आपल्याला पैसे आपल्या व्यवसायातून मिळत नाही स्टार्टिंगला. त्यामुळे आपण काय करायचं आहे, लोन काढायचं नाही आहे, कारण की मी लोन काढलं आहे स्वतःनी, मला माहीत आहे म्हणून मी अनुभवलं आहे, म्हणून तुम्हाला सांगतो की लोन काढू नका. कारण की मी आता जॉबवर सध्या आहे म्हणून मला आता मी हप्ते भरू शकतो कशा प्रकारचे, तर मला काही प्रॉब्लेम होत नाही. पण तुमचं असं काही नियोजन असेल म्हणजे मागच्या पुढचं आपल्याला तुम्हाला कुठनं पैसे येणारे असतील किंवा तुम्ही जॉबला असाल तर हप्ते तुम्ही भरू शकता, तर लोन घेऊ शकता. पण मी शक्यतो सांगतो की लोन करून सध्या तुम्ही व्यवसाय करू नका. आणि तुम्हाला त्याचसाठी सांगतोय की तुम्ही पूर्णपणे व्यवसाय करताना कमी खर्चामध्ये करा. तर मित्रांनो, आता आपला तिसरा मुद्दा आहे तो म्हणजे शेड आणि कुंपाऊंड. आपला म्हणजे शेडचा आपण मुक्त संचारला जो कुंपाऊंड कंपाऊंड घालतो तो. तर मित्रांनो, कसं माहिती आहे का, आपला शेड आहे ना कुक्कुटपालनामध्ये एकदम पक्का असला पाहिजे आणि चांगला असला पाहिजे. तुम्ही खर्च करा पण शेड व्यवस्थित झाला पाहिजे आणि आपलं कंपाऊंड व्यवस्थित झालं पाहिजे. कारण की मित्रांनो, हा मी मुद्दामून विषय घेतला आहे, कारण की कसं आहे मित्रांनो, आपण आहे ना खर्च कमी करतो आणि आपण शेड आणि आपला कंपाऊंड आहे ना तो कमी खर्चामध्ये करून घेतो. याचा प्रॉब्लेम असा होतो की आपल्याकडे आपण गावाकडच्या म्हणजे भागामध्ये राहतो, ग्रामीण भागामध्ये, तर कसं माहिती आहे का, तिथे कुत्रे किंवा मुंगूस, घूस अशा प्रकारचे म्हणजे जे प्राणी असतात ना, ते आपल्या पक्ष्यांना त्रास देत असतात. तर मित्रांनो, माझा अगोदर तुम्हाला आता उदाहरण देतो. तर माझं सात ते आठ वर्षापूर्वी इथे जिथे आता माझा फार्म आहे ना, तिथेच पहिलं माझ्या वडिलांनी म्हणजे फार्म तयार केलं होतं. ते एकदम साध्या पद्धतीचं होतं. आता तुम्हाला आपण कौलारू करतो, कुरांचा कसा असतो तशा पद्धतीचा माझ्या वडिलांनी पूर्ण सेटअप केलेला होता आणि साधी जाली फक्त लावलेला होता. आपला फिशनेट असतो ना, तो माझ्या कंपाऊंडला पूर्ण लावलेला होता. तर काय झालं माहीत आहे का, तर एकदा कुत्र्याने थंडीमध्ये आहे ना, भरपूर कुत्रे रात्री त्या जाली वगैरे फाडून आल्या आणि शेडमध्ये घुसून पूर्ण पंचवीस पन्नास अशा म्हणजे कोंबड्या पूर्ण फक्त त्यांनी खाल्ल्या नाही, तर त्यांना फक्त चावे मारून त्यांना त्यांचं रक्त खाल्लं. तर त्याच्यामुळे माझ्या वडिलांनी त्यानंतर तो व्यवसायच बंद केला. कमसे कम माझ्याकडे शंभर कोंबड्या होत्या त्या टायमाला, पूर्ण फायटर आणि गावरान वगैरे अशा. तर पूर्ण माझा म्हणजे फार्म त्या टायमाला सपाट केला. म्हणजे कोंबड्या जिवंत होत्या, पण त्या आस्ते आस्ते त्यांना चावा मारल्यामुळे, त्यांच्या जखम झाल्यामुळे त्या आस्ते आस्ते मरत गेल्या. आणि त्यानंतर पाच ते सहा दिवसामध्ये माझ्या वडिलांनी नंतर फार्म बंद केला. म्हणजे मी सुद्धा असायचो तिथे, मी फक्त खाद्य वगैरे टाकायचो. त्या टायमाला माझं जास्त त्याच्यामध्ये लक्ष नव्हतं. पण आता आपण केलेलं आहे ते पूर्ण प्रॉपर केलेलं आहे. तुम्ही माझ्या सर्व व्हिडिओमध्ये बघितलंच असेल की आपला फार्म कशा पद्धतीने आपण केलेला आहे. मेन मी जास्त लक्ष दिलेलं आहे तो शेडकडे लक्ष दिलेलं आहे आणि कंपाऊंडकडे लक्ष दिलेलं आहे, कारण की याच्या अगोदर माझं नुकसान झालं आहे ते माझं मला माहीत आहे. म्हणून मी ह्या गोष्टींकडे लक्ष ठेवून असं पूर्ण तयार केलेलं आहे सेटअप. तर तुम्हाला मित्रांनो कसं आहे माहिती आहे का, पूर्ण व्हिडिओ बघा, तेव्हाच तुम्हाला समजेल की आपण मुद्दे कसे घेतलेले आहेत ना. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा आणि कमेंटमध्ये कळवा की आपला व्हिडिओ कसा झाला आहे. आणि आता चौथा मुद्दा आहे तो म्हणजे ट्रेनिंग. मेन मुद्दा आहे म्हणजे कुक्कुटपालनातील ट्रेनिंग. ट्रेनिंग अशा प्रकारे घ्यायचे आहे की आपल्याला कुक्कुटपालनामध्ये कुठल्याच प्रकारचा त्रास झाला नाही पाहिजे. म्हणजे ट्रेनिंगमध्ये आपल्याला पूर्णपणे शिकवलं जातं, ते रोगाविषयी शिकवलं जातं, अंड्यांचं मॅनेजमेंट शिकवलं जातं, लाईट मॅनेजमेंट शिकवलं जातं, खाद्य कशा प्रकारे करायचं ते शिकवलं जातं आणि पूर्ण संगोपन कशा प्रकारे को कोंबड्यांचं करायचं ते शिकवलं जातं. तर कसं आहे मित्रांनो माहिती आहे का, आपल्याला ट्रेनिंगचा फायदे भरपूर आहेत, कारण की मी सुद्धा ट्रेनिंग घेतलेली आहे आणि ट्रेनिंग घेतलेले आहे ते माझे पालघरचे सर आहेत उमेश पाटील, तर त्यांच्याकडनं मी ट्रेनिंग घेतलेली आहे. तुम्ही ट्रेनिंग घ्या आणि कुठेच कुठेही घेऊ शकता तुम्ही ट्रेनिंग. आणि ट्रेनिंगचा फायदा आपल्याला पूर्ण कशा प्रकारे आपण कुक्कुटपालन करायचं सर्व त्याच्यामध्ये शिकवलं जातं आहे. आणि प्रत्येकाचे आता सर असतील त्यांना प्रत्येकाची पद्धत असेल शिकवण्याची, कारण की आम्हाला सरांनी शिकवलेलं आहे ते शून्यापासून पूर्ण शिकवलेलं आहे. म्हणजे कंपाऊंड करायचं कसं, रोगराई कशी पद्धतीने येते, स्वच्छता कशी करावी, अंड्याचं मॅनेजमेंट, लाईटचं मॅनेजमेंट, म्हणजे मेडिसिन कसं द्यायचं, पाणी कोणत्या प्रकारे द्यायचे, काढे कुठल्या प्रकारे द्यायचे, म्हणजे असे सर्व टोटल त्यांनी आम्हाला शिकवलेलं आहे. म्हणजे पूर्ण शेड आपला कसा असला पाहिजे, ब दिशा कोणती असली पाहिजे, अशा प्रकारे पूर्ण शिकवलेलं आहे. आणि मित्रांनो, तुम्ही स्वतः ट्रेनिंग घेत असाल तर स्वतःने सुद्धा ट्रेनिंग घ्या. आणि ज ज्याप्रमाणे तुम्ही ट्रेनिंग घेतली म्हणजे आपल्याला आपण पहिल्या याच्यामध्ये सपोर्ट म्हणून आपण तुम्हाला सांगितलं होतं की आपल्याला घरच्यांचा सपोर्ट पाहिजे, तर त्यासाठी आपल्याला घरच्यांनासुद्धा म्हणजे थोडी का होईना पण त्यांना माहिती देऊन ठेवायची आपल्याला की ट्रेनिंगची कशा प्रकारे आपण नियोजन केलं पाहिजे. तसं त्यासाठी आपण घरच्यांनासुद्धा ट्रेनिंग द्या, म्हणजे तुम्ही शिकवलं तरी चालेल कशा प्रकारे मेडिसिन वगैरे द्यायची. तर त्यासाठी आपल्याला पूर्ण घरच्यांनासुद्धा शिकून घ्यायचं आहे. म्हणजे आपल्याला फार्मवर जो कोणी येईल करण्यासाठी, आपण ज जेव्हा फार्मवर नसणार त्यासाठी, तर तेव्हा आपण त्यांना सांगून ठेवायचं आहे. आणि मित्रांनो, तर असे आपले चार मुद्दे पूर्ण झालेले आहेत आणि तुम्हाला नक्कीच हा व्हिडिओ आवडेल. आणि या व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्कीच आवडलं तर आपल्याला नक्कीच दोनशे तरी लाईक आले पाहिजेत असं मी टार्गेट ठेवतो आहे. बघूया आपल्या या व्हिडिओला किती लाईक्स भेटतात. आणि मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर ananya farm चॅनलला सबस्क्राईब करून आपल्या परिवाराचा हिस्सा व्हा. चला, धन्यवाद मित्रांनो, बाय.